नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या या खेळामध्ये आपण बघा इथं पेनापासून तीन सारख्या आकाराचे चौरस तयार केलेले आहेत. तर या तीन चौरसाचे आपल्याला दोन चौरस तयार करायचे आहेत आणि हे दोन चौरस तयार करत असताना केवळ तीन पेन आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत बघा. तर अगदी साधा, सोपा आणि सरळ असा हा आपला आजचा बुद्धीचा खेळ असणार आहे. केवळ तीन पेन उचलून त्यांची जागा बदलून आपल्याला दोन चौरस तयार करायचे आहेत. तर हा खेळ खेळण्यासाठी बघा आपल्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा येतात. तर बघू यांच्यापैकी आपल्याला कोण हा खेळ करून दाखवतंय किंवा कोण हे कोडं सोडून दाखवतंय. तर सर्वात आधी आली बघा राधा. तर राधा चल बरं करून दाखव. राधाने एक पेन उचलला. अजून दोन पेन उचलायचे राधा. राधाने दुसरा पण पेन उचलला. आता बघू ती कुठं ठेवतीये. राधा जरासा विचार करते, वेळ घेते थोडासा. कुठं ठेवायचा आहे राधा? ठेव ना कुठं तरी. राधाने दुसरा पेन पण ठेवलाय. आता अजून एकच पेन राहिलाय फक्त. राधाने तिसरा पण पेन उचलला. किती चौरस तयार झाले बरं राधा?
3.
तीनच झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
2.
दोन करायचे. तर छान प्रयत्न केला राधाने. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर पुढची विद्यार्थिनी बघा स्वाती. आता स्वाती बघू आपण कशा प्रकारे दोन चौरस तयार करते. स्वातीने एक पेन उचलला. स्वातीने दुसरा पेन पण उचललाय आणि स्वातीने तिसरा पण पेन उचलला. कुठं ठेवते बघू आपण आता.
किती चौरस तयार झाले स्वाती?
3.
3. आपल्याला किती करायचे आहेत? 2 तयार करायचे आहेत.
2.
तर स्वातीने सुद्धा छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा वेदिका. तर वेदिका बघू आपण आता कशा प्रकारे चौरस तयार करते. 2 पेन उचलले वेदिकाने, तिसरा पेन पण उचललाय. तर वेदिकाने एक पेन ठेवला, दुसरा ठेवला आणि तिसरा पण ठेवला. तर वेदिकाने इथे एक चौरस आणि एक आयत तयार केला आहे आणि 2 पेन उरलेले इथं. तर पेन पण उरू द्यायचे नाही आपल्याला आणि 2 चौरस तयार करायचे. तर छान प्रयत्न केला वेदिकाने पण, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव वेदिका. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा गीता. आता गीता बघू आपण कशा प्रकारे 2 चौरस तयार करते. गीताने एक पेन उचलला, दुसरा पेन पण उचललाय गीताने. आता केवळ एकच पेन उचलून ठेवायचा आहे गीता. गीताने तिसरा पण पेन उचलला. आता बघू आपण कुठं ठेवते ती. किती चौरस तयार झाले गीता?
2.
2 झाले. पण इथं काय झालंय, 4 पेन शिल्लक राहिले. तर पेन शिल्लक राहिले नाही पाहिजे. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता गीताचा. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आहे बघा श्रुती. आता श्रुती बघू आपण कशा प्रकारे 2 चौरस तयार करते. श्रुतीने एक पेन उचलला, दुसरा पण उचलला आणि तिसरा उचलला. किती चौरस तयार झाले रे श्रुती?
2.
आपल्याला किती करायचे तर 2च करायचे आहेत.
2.
पण इथं काय झाले, पेन उरले बघा. तर श्रुतीने सुद्धा छान प्रयत्न केलाय, काही हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी रोहिणी. आता रोहिणी बघू आपण कशा प्रकारे 2 चौरस तयार करते. केवळ 3 पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवून आपल्याला 2 चौरस तयार करायचे आहेत. रोहिणीने एक पेन उचललेला आहे, दुसरा पेन पण उचलला आहे रोहिणीने आणि तिसरा पेन पण उचलला आहे. आणि रोहिणीने इथं काय केले बघा, किती चौरस तयार झाले रोहिणी?
2.
दोन चौरस तयार झाले. पेन उरलाय की एखादा?
नाही.
नाही. तर बघा, रोहिणीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. रोहिणीने अगदी सहजपणे इथं काय केलंय, तीन पेनांची जागा बदलून दोन चौरस तयार केले. तर कसे तयार केले एकदा पुन्हा दाखव बरं रोहिणी. बघा, रोहिणीने कोणकोणते पेन उचलले. बघा, अशा प्रकारे तीन पेन उचलून त्यांची जागा बदलून रोहिणीने काय केलेत, दोन चौरस तयार केले. त्याबद्दल रोहिणीसाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.